टायमिंग जर दिलं नाही कर्जमुक्तीचं, आल्याबरोबर रेल्वे बंद केल्याशिवाय राहायचं नाही. आपलं आंदोलन बंद पडणार नाही, बिलकुल पडायचं नाही. तुम्ही घरी जायचं नाही. आम्ही आज चाललो नाही आहे, अजून निर्णय आपण केलेला नाही आहे. घेतला का निर्णय आपण? तुम्हाला हे पार्श्वभूमी, हे दोन मंत्री महोदय इथं आले. दोन मंत्री महोदय आल्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे, आखरी बाकीचे मुद्दे आहेत, निव्वळ कर्ज दिव्यांगाचा मुद्दा आहे, मेंढपाळांचा मुद्दा आहे. तुम्ही लक्षात घ्या, मी 182 शासन निर्णय काढले माझ्या आयुष्यात दिव्यांगासाठी, 182. म्हणजे आम्ही पाहतोय मंत्र्याच्या घरात आपण घुसलो होतो, तुम्हाला माहित असेल तर. एक दिवस घरात घुसलो आपण, घरात राहिलो. आता काही गोष्टी आम्हाला माहित आहे का नाही आहे तुमची? आम्ही जर कदाचित सकाळी आपण तिकडे गेलो, 4 तासात 5 तासात वापस आलो तर तुम्ही थांबणार नाही का इथं? का तुम्ही पळणार, बच्चू कडू गेला तिकडे, आपण पळणार रे बा? असं काही आहे का तुमच्या डोक्यात? तुम्ही थांबणार नसाल तर मी जात नाही राहू. इथं ह्या ग्राउंडवर थांबू इथे आपण. हे आपलं मैदान आहे ना? अरे ऐक ना, मी काय सांगून राहिलो, हे मैदान आहे ना आपलं, या मैदानावर राहायचं आहे, बरोबर आहे. पंकज भुयार साहेबांनी, मंत्री महोदयांनी गॅरंटी घेतली, तुमच्याला कोणी जर प्रशासन, आता आपलं आंदोलन ते सोडलं आपण, समजा तिकडलं, आपण इथं ठिय्या मांडू आणि इथून रेल्वेचं मला वाटतं जे काय पट्टी किती दूर आहे? 7-8. आपण एअरपोर्टच्या जवळ आलो. आपल्याला आंदोलन चालूच ठेवायचं, आंदोलन बंद करायचं आहे का? आंदोलन बंद करायचं नाही, आंदोलन चालूच राहणार आहे. निर्णय जर सोयीचा आला नाही तर पहिले आल्याबरोबर रेल्वेवर बसायचा आहे. तयार आहे का तुम्ही? अरे खरं खरं सांगा. आता मी गेल्यावर झेलप्या पडा तिकडे. अजूनही तुमच्या मनात काही किंतु परंतु दिसतं आहे का कोणाच्या? परदेशी, संजय भाऊ, बल्लू भाऊ, कोणाचा आहे का विषय? तुम्ही थांबणार आहे का? पण आपण उद्या जायची व्यवस्था करू. 4-5 तासात आम्ही वापस आलो पाहिजे. पण आमच्या मागं पोलिसांनी जर काही केलं तर मग आम्ही तुमच्या घरी येऊन बसत भुयार साहेब.
आणि गाड्या अडवू नका. सुद्धा छातीवर उभ्या घालून चालले. एक तर आम्ही घेऊ आमच्या छातीवर, नाही तर दुसऱ्याच्या घालून चालेला. म्हणून आतापर्यंत आम्ही दिव्यांगाचे आंदोलन केले. आपण घेतले नाही का पास करून निर्णय? दिव्यांग बांधव आहे का इथं? घेतले नाही का आपण आंदोलन केल्यावर बैठक लावली, बैठकीतून निर्णय घेतले नाही का हाती करून? कमाल आहे. हे 600 रुपये महिना होता यांचा, 1000 झाला, हजाराचा 2500 केला.
बोल ना.
आम्हाला डोकं आहे का नाही आहे? आणि आंदोलन संपवलं का रे आपण?
इथंच आहे ना.
तुम्ही थांबायला तयार आहे का नाही आहे?
बरं बरं, 10 मिनिट.
थांबायला तयार आहे का नाही एवढं सांगा. कसं आहे, आपण इथंच निर्णय घेतला असता, पण हा आर्थिक प्रश्नाशी संबंधित आहे.
बोर्डाच्या खाली आहे ना तू? कन्याकुमारीच्या खाली. हो ना, कन्याकुमारी लिहिलं त्याच्या खाली आहे ना.
25 मागण्या, 25 मागण्याचा निर्णय एका कागदावर होईल काय बगर चर्चेचा?
बरं बरं.
काही देवाणघेवाण होईल, काय बोलायला लागल का बाबा हे? आता आम्ही काय म्हटलं का ठीक आहे, तुमच्याजवळ पैसे नाही ना, तुम्ही आता आमच्या खात्यात 5000 टाका बँकेच्या, बरोबर आहे? शासन निर्णय काढा, शासन निर्णय काढा. मार्च मध्ये तुम्ही त्या बँकेच्या खात्यात तुम्ही हमी घ्या का त्या कर्ज वसुलीचा संबंध राहणार नाही, कर्ज परतफेड करावं लागणार नाही. तो शासन निर्णयामध्ये आपण मार्च मध्ये तुमच्याजवळ जर जे पैसे आहे ते तुम्ही त्या बँकेच्या खात्यात टाका. आता तुमच्याजवळ परिस्थिती जर नसल सरकारची तर मार्च मध्ये शासन निर्णय आता करायचा आणि मार्च मध्ये त्याची तरतूद करायची. होते का नाही होत? मग हे तिथं बोलल्यावरच चर्चा होऊन का नाही हो? नाही, इथूनच चर्चा करतो ना सगळे. कमाल आहे यार. जा लागन का नाही लागन? मी गेले का तुमची फाटन का वापस जाल का? मला वाटतं आता सगळे तयार झाले. बोल. उद्या फक्त.